महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीचा चौथा टप्पा पार पडलाय आणि आता सगळ्यांचं लक्ष पाचव्या टप्प्याकडं लागलेलं आहे. आता या पाचव्या टप्प्यामध्ये अनेक लोकसभा मतदारसंघ येत आहेत आणि त्यामध्ये नाशिक लोकसभा मतदारसंघ हा सुद्धा येतोय. आता नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये कोणता उमेदवार किती प्रभावी आहे, त्या उमेदवाराची किती ताकद आहे हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. कारण की या नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये जे उमेदवार आहेत त्या ठिकाणी तिहेरी लढत होईल असं चित्र स्पष्टपणे दिसतंय. कारण की या ठिकाणी शिंदे गटाकडून, शिवसेनेकडून हेमंत गोडसे आहेत, तर महाविकास आघाडीकडून या ठिकाणी राजाभाऊ वाजे आहेत. तर या दोघांना आव्हान देण्यासाठी नाशिक लोकसभा मतदारसंघामधून अपक्ष उमेदवार आहेत ते म्हणजे शांतिगिरी महाराज. आता शांतिगिरी महाराज हे वेरूळचे मठाधिपती आहेत, ते जनार्दन स्वामी यांचे उत्तराधिकारी सुद्धा आहेत आणि ते आता दोन हजार चोवीसच्या ज्या नाशिक लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत. निवडणूक लढवण्याची ही पहिलीच वेळ आहे का? तर नक्कीच नाही. शांतिगिरी महाराज यांनी या अगोदर सुद्धा लोकसभेची निवडणूक लढवली आहे आणि ही लोकसभा निवडणूक त्यांनी दोन हजार नऊमध्ये छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघामधून लढवली होती आणि त्यावेळी शांतिगिरी महाराज यांना मोठं मताधिक्य मिळालं होतं. चंद्रकांत खैरे यांना तगडं आव्हान शांतिगिरी महाराज यांनी दिलेलं होतं, पण मात्र शांतिगिरी महाराज यांना त्या ठिकाणी तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली होती. शांतिगिरी महाराज हे तिसऱ्या क्रमांकावर छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघामध्ये राहिलेले होते. आता शांतिगिरी महाराज यांचा भक्त परिवार खूप मोठा आहे. शांतिगिरी महाराज यांचे अनेक आश्रम देशभरामध्ये सुद्धा आहेत आणि याच माध्यमातून शांतिगिरी महाराज यांनी आता नाशिक लोकसभा मतदारसंघामधून निवडणूक लढवण्याचं ठरवलेलं आहे. निवडणुकीच्या मैदानात ते उतरलेले आहेत. त्यांच्यासमोर दोन तगडी आव्हानं सुद्धा असणार आहेत आणि या दोन आव्हानं पार करून शांतिगिरी महाराज हे लोकसभेसाठी लढणार आहेत. जनतेचा आवाज, जनतेचा समस्या या लोकसभेमध्ये उठवणार आहेत असं सुद्धा नाशिक लोकसभा मतदारसंघातील काही नागरिकांशी बोलताना आपल्याला या गोष्टी सगळ्या समजतात. एकंदरीत जर आपण पाहिलं तर शांतिगिरी महाराज यांची ताकद नेमकी नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये किती आहे हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. जर आपण पाहिलं तर शांतिगिरी महाराज यांचे जे धार्मिक कार्य आहे त्यामध्ये भजन, प्रवचन, अनुष्ठान या धार्मिक कार्यात ते नेहमी पुढाकार घेतात. देशामध्ये एकशे पंधरा आश्रम हे शांतिगिरी महाराज यांचे आहेत आणि सात गुरुकुल आहेत. अनुष्ठानच्या माध्यमातून व्यसनमुक्तीचे कार्य शांतिगिरी महाराज हे पार पाडत असतात. अनेकांचं व्यसन सोडवण्याचं मोठं काम शांतिगिरी महाराज हे करत असतात. मौन योगी म्हणून सुद्धा शांतिगिरी महाराज यांची ओळख आहे. ते अनुष्ठानच्या काळामध्ये मौन सुद्धा धारण करत असतात. शांतिगिरी महाराज हे मूळचे नाशिक छत्रपती संभाजीनगर रोडवरील जे लासलगाव आहे या लासलगावचे आहेत आणि आता ते नाशिक लोकसभा मतदारसंघामधून निवडणूक लढवत आहेत. अध्यात्माला विकासाची जोड देत ज्या आरोग्याच्या, शिक्षणाच्या, नागरिकांच्या समस्या आहेत या समस्यावर काम करण्यासाठी जनतेला, शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी ते लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. जनतेचा आवाज दिल्लीमध्ये पोहोचवण्यासाठी ते निवडणूक लढवत आहेत. तसं पाहायला गेलं तर नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये शांतिगिरी महाराज यांची मोठी ताकद आहे. त्यांचा लाखो लोकांचा भक्ती परिवार आहे आणि लाखो भक्त परिवार असल्यामुळं त्यांना लाखो मतंसुद्धा पडू शकतात असा सुद्धा अंदाज अनेक जणांनी दर्शवला आहे. एकीकडे जर आपण पाहिलं तर राज्यामध्ये कशा पद्धतीनं राजकारण निर्माण झालंय, कोणता उमेदवार कोणत्या पक्षात जात आहे, कोणासोबत जात आहे, अनेकांवर भ्रष्टाचाराचे आरोपसुद्धा होत आहेत. म्हणून कुठंतरी स्वच्छ चेहरा, स्वच्छ प्रतिमा असलेला उमेदवार या ठिकाणी आपल्याला पाहिजे असे सुद्धा बरेच जण आपल्याशी बोलताना सांगत असतात. मग नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये जर आपण पाहिलं तर शांतिगिरी महाराज यांचा एक चेहरा या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. अध्यात्माला विकासाची जोड देत शांतिगिरी महाराज निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत आणि या ठिकाणी हेमंत गोडसे, राजाभाऊ वाजे, शांतिगिरी महाराज हे तीन उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असतानाच एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून जितेंद्र भावे हे सुद्धा नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. त्यांचं सुद्धा सामाजिक काम या क्षेत्रामध्ये मोठं असल्याचं दिसतं. सोशल मीडियावर त्यांना अनेकजण फॉलो करतात, त्यांचे व्हिडिओसुद्धा सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतात असं चित्र आपल्याला नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये दिसतं. आता शांतिगिरी महाराज हे लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत, त्यांचा लाखो लोकांचा भक्त परिवार आहे. आता या संपूर्ण गोष्टीचं मतदानामध्ये कशा पद्धतीनं रूपांतर होईल, म्हणजे ज्या पद्धतीनं शांतिगिरी महाराज हे छत्रपती संभाजीनगरच्या लोकसभा निवडणुकीमध्ये दोन हजार नऊला मोठं मतदान त्यांना मिळालं होतं, त्यांनी एक तगडं आव्हान दिलं होतं, त्याच पद्धतीचं तगडं आव्हान ते नाशिक लोकसभा निवडणुकीमध्ये देतील का, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.